मेष राशी. कुटुंबात एखाद्या मुद्द्यावरून वाद होऊ शकतो. तुमचे चारित्र्य चांगले ठेवा. नियोजनबद्ध पद्धतीने काम करणे फायदेशीर ठरेल. दिखाव्यावर जास्त खर्च करू नका. कायदेशीर वादापासून सावध रहा. वृषभ राशी. कायदेशीर बाबींमध्ये अडथळे येऊ शकतात. उत्पन्नाच्या संधी कमी होऊ शकतात. मोठ्या प्रकल्पात गुंतवणूक करताना काळजी घ्या. वडीलधाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घ्या. घरातील वस्तू खराब होऊ शकते. मिथुन राशी. वैवाहिक जीवनात संघर्ष होऊ शकतो. दिलेले कर्ज परत मिळू शकते. मनात नकारात्मक विचार येऊ शकतात. आईच्या आरोग्याची काळजी घ्या. डोकेदुखी आणि डोक्यात जडपणा जाणवू शकतो. कर्क राशी. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळतील. लोक तुमच्यापासून प्रेरणा घेतील. कामाच्या ठिकाणचा ताण कमी होईल. तुम्ही तुमची जीवनशैली सुधारू शकता. सिंह राशी. कामाच्या ठिकाणी तुमचे वर्चस्व वाढेल. तांत्रिक विषयावर ज्ञान वाढविण्याचा प्रयत्न कराल. तुम्ही हरवलेली वस्तू परत मिळवू शकता. लोक तुमचे लक्षपूर्वक ऐकतील. तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. कन्या राशी. सर्दी आणि ॲलर्जीचा त्रास होऊ शकतो. विरोधक तुमच्याविरुद्ध कट रचू शकतात. तुमच्या कल्पनांचे कौतुक होईल. व्यवसायात समस्या येण्याची शक्यता आहे. तुमचे मन अस्वस्थ होऊ शकते. तूळ राशी. वैवाहिक संबंधामध्ये जवळीक वाढेल. घरात शांतता नांदेल. लोक तुमच्या विचारांशी सहमत होतील. एखादा प्रलंबित करार होऊ शकतो. बांधकामाशी संबंधित कामात यश मिळेल. वृश्चिक राशी. करिअरबाबतचा ताण दूर होईल. मेहनतीचे चांगले फायदे तुम्हाला मिळतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. परिस्थितीबद्दल थोडी काळजी वाटेल. लोक तुमचे शब्द गांभीर्याने घेतील. धनुराशी. आज तुम्ही खूप शांत मनस्थितीत असाल. आर्थिक समस्या सोडविल्या जातील. कुटुंबातील सदस्यांसोबत वाद होऊ शकतो. विचारशील लोकांशी मैत्री वाढेल. आज व्यवसायात नफा मिळेल.
मकर राशी. करिअरमध्ये काही समस्या असू शकतात. विचारल्याशिवाय कोणालाही सल्ला देऊ नका. सर्दी आणि खोकल्याचा त्रास होऊ शकतो. जोडीदाराच्या आरोग्याची काळजी वाटेल. मुलांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करा. कुंभ राशी. आज तुम्हाला तंत्रज्ञानाची आवड असेल. कामाच्या ठिकाणी स्पर्धात्मक वातावरण असेल. कमी अंतराच्या सहलीला जाऊ शकता. मनोरंजनावर पैसे खर्च कराल. नवीन नोकरी मिळण्याची शक्यता आहे. मीन राशी. तुम्ही महत्त्वाच्या विषयांवर खूप सक्रिय असाल. कुटुंबात काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल. सरकारी नोकरीवाल्यांसाठी दिवस खूप चांगला आहे. तुमच्या मनात नवीन सर्जनशील कल्पना येतील. माध्यम क्षेत्रातील लोकांना आदर मिळेल.